नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कांदा काढणी यंत्र याला महाडीबीटी पोर्टल आपण कशा प्रकारे अप्लाय करू शकतो, त्याचा फायदा आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी ह्या घ्यायचा आहे मित्रांनो. तर ए टू झेड प्रोसेस आपण बघणार आहोत की कांदा काढणी यंत्रासाठी आपण महाडीबीटी मार्फत अनुदान कसं घ्यायचे, तर संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. सर्वप्रथम आपण क्रोम ब्राउझर हे ओपन करून घ्यायचे मित्रांनो. क्रोम ब्राउझरवर आपल्याला महाडीबीटी हे सर्च करायचे. तर क्रोम ब्राउझरवर आपण महाडीबीटी हे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर बघा, महाडीबीटी सर्च केल्यानंतर दुसऱ्या नंबरला ऑप्शन आहे महाडीबीटी पोर्टल, या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. तर महाडीबीटी पोर्टल आपण ओपन करून घ्यायचे. महाडीबीटी पोर्टल ओपन केल्यानंतर इंट्रक्शन येईल. क्लोज केल्यानंतर आपल्यासमोर बघा या ठिकाणी आपल्याला फार्मर I D टाकायचे आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवा बटनावर आपल्याला क्लिक करायचे. त्यानंतर ओ टी पी तपासून घ्यायचं आहे. ओ टी पी तपासल्यानंतर आपल्यासमोर बघा महाडीबीटीची साईट जी ती ओपन झालेली. या ठिकाणी बघा घटकासाठी अर्ज करा बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर या ठिकाणी बघा यंत्रसामग्री, यंत्रसामग्री पहिल्या नंबरचं ऑप्शन आहे. या ठिकाणी बघा बाबी निवडा, उजव्या साईडला बाबी निवडा या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. बाबी निवडा या ठिकाणी मुख्य घटक बघा, मुख्य घटक आपल्याला निवडायचा आहे कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य, पहिल्या नंबरचे ऑप्शन आहे. त्यानंतर तपशीलमध्ये बघा, तपशीलमध्ये बघा ट्रॅक्टर पॉवर टिलर चलित अवजारे, म्हणजे ट्रॅक्टरवर चाल चालणारी अवजारे, जे मशीन जे आपलं ट्रॅक्टर सर्व ट्रॅक्टरवर चालणार आहे. कांदा काढणीचे यंत्र आपण साठी अर्ज करतोय. त्यानंतर बघा एच पी श्रेणी आपल्याला निवडायची. या ठिकाणी एच पी श्रेणीमध्ये आपल्याला वीसपेक्षा वीस ते पस्तीसपर्यंत पाहिजे. तर त्यानंतर खाली बघा मशनीचा प्रकार, या ठिकाणी बघा मशनीचा प्रकार कापणी यंत्रे, मशनीचा यंत्रसामग्री अवजारे जे त्यामध्ये आपल्याला कापणी आणि मशनीचा प्रकार जो आहे तो कांदा काढणी यंत्र हे निवडायचे. त्यानंतर खाली यायचे, खाली बघा आपल्याला दोघं चेकबॉक्सवर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे आणि आपला फॉर्म सबमिट करायचे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.